परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय समर्थ लेखणी यूट्यूब चॅनल. आजचे राजकारण आणि राजकारणी याचे अंदाज येणे कठीण झाले आहे. कारणही तसेच आहे. आज सत्तेसाठी, खुर्चीसाठी इकडून तिकडून नेते उड्या मारत आहेत आणि लोकांना विकासासाठी आम्ही हे करतोय म्हणून सांगत आहेत. पण नक्की विकास कोणाचा, हा प्रश्न नेत्यांना कोणी विचारत नाहीये. बरं, लोकांचे जाऊ द्या, हे नेते स्वतःसाठी इकडून तिकडे जाताना एवढा तरी विचार करतात का की आपण ज्यांच्यावर आरोप करत होतो त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलो तर आपल्यावर विश्वास ठेवलेल्या कार्यकर्त्यांचे काय होईल, त्यांना अडचणी येतील का? आणि मजेशीर गोष्ट म्हणजे कार्यकर्त्यांना देखील कळत नाही आपण काय केले पाहिजे. या नेत्यांच्या अशा वागण्याने छोट्या कार्यकर्त्यांना आपण कोणाबाबत काय बोलावे, म्हणजे प्रचारात, रस्त्यांवरील पोस्टरवर, बॅनरवर आम्ही काय लिहायचे, हा प्रश्न नक्कीच पडतच असेल. कारण आज ज्यांच्या विरुद्ध आपण बोलतो त्यांच्याच मांडीला मांडी लावून यांचा नेता जाऊन बसतो. मजाक नेत्यांचे उडत नाहीत, पण ग्राउंडवर कार्यकर्त्यांचे हासे म्हणजेच मजाक नक्कीच होत असेल. आपल्याला काय वाटते, आमचे बोलणे खरे आहे की खोटे? कमेंट करून आम्हाला सांगा. आणि हो, व्हिडिओला शेअर, लाईक नक्की करा. सोबतच चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा.